इसे वा। वार। इसे कहते है इसे कहते हैं हैं किस्मत नसीब आज बंगला सर्व कई सुख मजा पैस लोड़न घता है पैसा का पैसा आ, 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 किस्मत पैसा पैसा ए पैसा ए पैसा पैसा पण बाप इतून निघून गेला आणि त्यांच्याच पैशाने मी मालामाल झालो करड पती झालोय म्हणते तू संपलाय संपलाय त्या म्हणते